हे जे काल सगळं घडलं त्याची आगाऊ सूचना निवेदनाद्वारे मुस्लिम समाजानं दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की पुण्यावरून एक गट येणार आहे तिथं प्रचंड प्रमाणात तोडफोड करणार आहे आणि कसं प्लॅनिंग करायचं कसं कोण पुढे देणार कसं वगैरे बरबर है हा प्रश्न माला का मालाचार नहीं, नहीं।, नहीं हा प्रश्न हा विचार ना, ना। हा प्रश्न तुम्हें सार नहीं, नहीं हा प्रश्न हाँ ना। नहीं हाईका तो <laughs> ठीक आहे मी मी आता आता माला आता मला आता आता मी मी हे बघा मी ऐका मला मला तिची मला तिची कल्पना नाहीये आणि मी अशा गोष्टीला केव्हाही समर्थन करत नाही पदाधिकारी <laughs> त्या पद्धतीचा शंभर टक्के त्या ठिकाणी हिंदूंची अतिक्रमण होती त्या ठिकाणी हिंदूंची दुकानं होती आणि कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही पद्धतीने प्रभोगंडा करून त्या ठिकाणी हिरवळ चांगली काढली का आणि आम्ही स्टेटमेंटच केले का हे वातावरण देण्याचा कोणी प्रयत्न करू नये एक पदाधिकारी म्हणून माझी महाराष्ट्राला विनंती आहे याच्यापूर्वी जे छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे यासिन भटकळ सारखा माणूस या ठिकाणी राहतो या कोल्हापुरामध्ये बॉम्ब बनवण्याची कारवाई करण्यासारख्या गोष्टी घडतात दोन चार महिन्यापूर्वी त्याच्यावरती कारवाई होतात आणि तर अशा पद्धतीच्या भूमिका घेत असतील अशा पद्धतीच्या उद्रेक समोर येत असतील इथले पालकमंत्री जर या सगळ्या गोष्टी असतील आणि माझी विनंती आहे माझी विनंती आहे मी माझ्या याच्यात सुद्धा बोललो माझा प्रामाणिक मुद्दा काय होता अतिक्रमण काढणे बरोबर मी हे सुद्धा म्हटलो अतिक्रमण दोघांचं आहे म्हटलं हा म्हटलं का नाही मी तर आता विषय इकडे तिकडे न्यू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे मला हे पोलिसांचं काम आहे पोलिसांचं काम आहे पोलिसांनी हे सगळी माहिती घ्यायला पाहिजे हे तुम्ही दगडफेक म्हणताय मला खरंच कळत नाही तुम्ही एवढं पोलीस प्रोटेक्शन पोलिस तुम्ही बॅरिकेड लावलेत हे लावले लोक मला खरंच माहिती नाही काय चाललंय शंभर टक्के शंभर टक्के मी परत सुद्धा बोललोय मला सांगा या दीड वर्षात ते जे सत्तेत लोक आहेत त्यांच्याशी ते कनेक्टेड असल्यामुळं त्यांच्याशी ते काय सहयोगी असल्यामुळं त्यांनी परीक्षा टाकलेच आहे पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एवढा धाडशी निर्णय घेतला त्या जिल्हाधिकारी धाडशी निर्णय घेतला त्या जिल्हाधिकाऱ्याचं कौतुकच करायला पाहिजे धाडशी निर्णय घेतला आणि अतिक्रमण काढायला लावलं अतिक्रमण काढायला सुरुवात झाली मग का बंद झालं ते कोणी बंद करायला लावलं एक परत मी सांगतो एकशे अठ्ठावन हे अतिक्रमण सिद्ध आहेत दोन्हीकडचे दोन्हीकडचे सिद्ध आहेत मग त्यामध्ये सहा आणि तेराच दिवस कोर्टात गेले बाकीची बोकरीच आहेत ना म्हणूनच तुम्ही आज अतिक्रमण काढायचे कर आदेश दिले आता मला तर मला खरं सांगू मी आ, मी प्रामाणिकपणाने आसपनगडकोट पिल्ल्यांचं काम करायला प्रामाणिकपणानं आणि काम करत असताना मलाच जरा एवढे अडथळे असतील मी सोडून टाकतो गडकट किल्ल्याचं काम नको बाबा पोलीस सांगितले अहो एक, एक पुढारी एक नेता या गडकट किल्ल्याची पण बोलत नाही सगळे नुसतं मतं मिळवण्यासाठी सगळे खेळ चालू असत साडेतीनशे हा शिवराजीभिषेक सोहळ्याच्या वर्षी तीनशे साडेतीनशे शिवराज सोळाच्या वर्षी म्हटले होते आम्ही साडेचारशे कोटी रुपये देऊ काय दिले किल्ल्यानं काय दिलेत मी बोलायला लागेल सर्व बोलू शकतोय एवढा त्रास जर मला सगळे देत असतील आणि जर सगळ्या नेत्यांना आणि ने सगळ्यांना इव्हन कोल्हापूरच्या लोकांना मी जर नको असेल हा आणि सगळ्यांना सगळ्यांना नको असेल तर मला सांगा मी थांबतो मला नाही करायचं मला नाही करायचं बस झालं मला मला त्रास व्हायला लागलाय बस झाला तर रायगडच महिन्याचे चार चार दिवस मी त्या गटकोट किल्ल्यांसाठी रायगड साठी द्यायचं तिकडे माझ्यावर आरोप करायचे कमिशन खाऊन देत नाही कोणाला तिथं मी मला बोलायला लावू नका त्रासून गेलो मी आता विशाळगड का मला काय याच्यात राजकीय स्वाद मिळवायचा होता प्रामाणिकपणाने गटकोट किल्ल्यांचं काम करण्यासाठी शिवाजी महाराजांचं ज्या किल्ल्यांनी त्यांना आश्रय त्याच्यावर बोलणार तुम्ही त्याच्यावर कोण बोलतच नाही पत्रकार मला सुद्धा असे प्रश्न विचारतात सॉरी मी म्हणजे तुम्हाला मी ब्लेम करत नाही विचारा ना हे प्रश्न तुम्ही पालकमंत्र्यांना काय विचारत नाही हे प्रश्न त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना काय विचारत नाही त्यांना विचारलं तुम्ही काय केलंय तरी की की यासिन भटकळ येतो का अदा बसलो आपण का कोल्हापूरच्या पत्रकार त्यांना विचारलं नाही का पालकमंत्र्यांना विचारलं नाही बरोबर मी तुम्हाला शिकवतो काय विचारलं नाही तुम्ही तेच चालतं का तुम्हाला तो सात दिवस राहतो एवढा मोठा अतिरेकी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात शिवाजी महाराजांनी जा जे रक्षण केलं आपल्याला स्वराज्यासाठी त्या किल्ल्यातून राहतो हेच हेच चालतंय का हा प्रश्न विचारतो त्यांना गडावर अतिक्रमण हो बरोबर हो उशीर मला उशीर काल मी खंतसराव्यक्ती केलेली आहे मला वाईट वाटते मी का गेलो नाही विषयावर माझी जबाबदारी मी स्वीकारतो नाही नाही माझी जबाबदारी मी स्वीकारतो की मी हा विषय पूर्वीच घ्यायला पाहिला होता तो घेतला हो। नाही मी जबाबदारी पळून जाणारा माझं नेतृत्व नाही आहे माझी जबाबदारी होती मी जायला कळलं तर मी गेलो नाही मी खंत व्यक्त करतो आणि दुसरा खंत व्यक्त करता हे सांगतो मला आनंद आहे की ज्या रायगड किल्ल्याचं ज्या शिवाजी महाराजांची राजधानी होती ज्या शिवाजी महाराजांना छत्रपती संबोधलं गेलं ज्या ठिकाणी जा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची मेघडंबरी होती जो पुतळा नव्हता तो पुतळा ह्या संभाजी छत्रपतींनी सर्व शिवभक्तांनी बसवला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा थाटात सुरु केला तो जगात कोसल्या त्या रायगडचं संवर्धन जात घडलं विशागडवर विशागडच्या पायथ्याला मी मुळीच त्याचं समर्थन करत नाही पण हे घडलं का ह्याचे कारण तर शोधायला पाहिजे अनेक संघटना अनेक दशकापासून विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करीत होते <coughs> दीड वर्षाच्या चा अगोदर चार डिसेंबरला मी आणि सर्व शिवभक्तांनी अनेक संघटना सगळी आम्ही एकत्र विशाळगडला गेलो होतो विशाळगडची परिस्थिती पाहिली इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे आज ही आहे मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा कशा म्हणजे कशा पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोणकोण लोक असतील कतलखाना ओपनली चालायचं मग बकरी कापण्या का असतील कोंबड्या कापण्या असतील अतिक्रमण पाहिजे तस दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलंय सरकारने अतिक्रमण केलंय त्याच्यात माझा प्रश्न सुद्धा सरकारला आहे प्रशासनाला माझा प्रश्न आहे किल्ला हा पुरातत्व खात्याचा पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचं असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते प्रशासनाने तिथं ब्रिज बनला ग्रामपंचायत बांधलं अनेक लोकांना परवानग्या दिल्या राहायच्या तिथं ओके कोण टबे दोन हजार दोन ला हे अतिक्रमण हे काढणार कोणी कोणाची जबाबदारी आहे म्हणून या दीड वर्षापासून मी सरकारच्या मागे की हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं आहे <coughs> लगेच एक खो गाठला का लोकप्रतिनिधींनी आणि कोर्टात हा विषय गेला आणि कोर्टात विषय गेल्यावर सगळेजण असा एक भ्रम तयार करून ठेवलेला आहे की न्याय प्रविष्ट विषय तर न्याय प्रविष्ट विषय हा एकशे अठ्ठावन्न जे अतिक्रमण सिद्ध झालेले सरकारने सिद्ध केलेत आणि तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली या एकशे अठ्ठावन्न पैकी सात आणि सहा बोलू ना सात आणि सहा हेच कोर्टात आहेत बाकीच्या ना कुठलेही न्यायप्रविष्ट विषय नाही आहे खाली सुद्धा जे गाळे आहे तिथं तिथं एकच माणूस हा कोर्टात गेलेला आहे कैलाश पाटील म्हणून कैलाश कल्पेश पाटील एकच माणूस गेलाय बाकीच्याचं अतिक्रमण तुम्ही काय काढलं नाही माझा सरकारला अनेक प्रश्न आहे माझा प्रशासना अनेक प्रश्न आहे तुम्ही काल निर्णय घेतला काल काय निर्णय घेतला आजपासून तुम्ही अतिक्रमण सर्व काढलं जाईल घेतला ना निर्णय तुम्ही शिवभक्तांच्या आक्रोशामुळे असेल तुम्ही निर्णय घेतला मग निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण आम्ही काढू शकतो मग अतिक्रमण तुम्ही या दीड वर्षात का काढलं नाही हा माझा प्रश्न आहे मला पुरोगमित्व शिकवतो एक माणूस इथला इथला स्थानिक नेता पालकमंत्री मला पुर पूरुग, पुरोगमित्व शिकवतो मला कोट करतो संभाजीराजे म्हणून माझा प्रश्न येते ना की दीड वर्ष हा विशेष न्यायप्रवेश नसला नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रविष्ट विषय मग आज परवानगी कशी मिळाली म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं न्याप्र म्हणून तिने घेऊन टाकले का बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चालत आणि मला खोट करून आणि तुम्ही पुरोगमित्व म्हणता शाहू महाराजांचं पुरोगमित्व मला शिकून मी त्यांच्या घरांनाच माझा जन्म झाला हो भीमा कोरेगावचा ज्या संकट निर्माण झालं तर मी बोलणार आहे पार्लमेंटमध्ये मध्ये मी मी पार्लमेंट मध्ये संसद मध्ये बोललोय शरद पवार साहेबांनी मी बोलले शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवनमध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आहे आजपर्यंत एकदा ही शाहू महाराजांची जयंती ही संसद संसद भवन मध्ये पार्लमेंट मध्ये झाली नव्हती ते मी सुरुवात केलेली मला हे पूर्ण मी तो शिकवतात मला तर एक प्रश्न विचारायचा आहे एक यासिन भटकळ हा अतिरेकी होता अतिरेकी आहे इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे प्रमुख त्याचा त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा हा यासीन भटकर विशाळगडला राहिला होता हे त्याची नोंद आहे एवढा मोठा अतिरिक्त राहिलाय कुठे व किल्ल्यावर त्यावेळी हे महाशय कुठे होत त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होत आणि मला शिकवत पुरोगामित्व काय शाहू महाराजांच्या घराण्यात शिवाजी महाराजांच्या घराण्यात मला जन्म झालाय आणि म्हणून मला काय पुरोगामित्व आहे मला पूर्णपणे माहित आहे गडकोट किल्ल्यांचा मी प्रामाणिकपणाने काम करत रायगड किल्ल्याचं आहे तुम्ही किती गटकोट किल्ल्याला पैसे दिले तो पाच कोटी रुपये मी विशाल गडला दिलेत पुरातत्व खात्याच्या माध्यमातून रांना जिथं तारा राणेंचं वास्तव्य तिथं होतं ते पाच कोटी सुद्धा कुणी दिलं नाहीत माझ्या प्रयत्नात गटकोट किल्ल्याच्या पुरातत्व खात्याच्या माध्यमातून दिले हे ते, ते दिसलं नाही मग गटकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको अतिक्रमण निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा दीड वर्षापासून मी त्यावेळी तुम्हाला दीड वर्ष पालकमंत्री तुम्ही असताना तुम्हाला किंबणा आणि इथल्या नेत्यांना दिसून येते का सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही ज्या तुम्हाला माहित होतं मी येणार आहे तिथं सगळे शिवभक्त येणार आहेत आक्रोशही शिवभक्तांच्या मते का तुम्ही यंत्रणा ना लावली नाही आक्रोश दाखवणार आहे शिवभक्त कारण का त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे ज्या अडचणीत मला विषय बघायला लागलाय ना, ना काय चाललंय आता विशाळ अहो ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं रक्षण केलं स्वराज्याचं रक्षण केलं या विशाळगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज आरा वास्तव्य होत अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची आणि या विशाळगडवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता तुम्ही म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगामी हो तुम्ही स्वतः तुमचं पूर्ण मित्र काय तुम्ही स्वतः चिंतन करा कुठना कुठना पैसे इकडे तिकडे गडबड केले आणि जाताना मग दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकर नाव घेता आणि जातात तिसरीकडे मला नये तिने आणि कोणी शिकू नये मला मी प्रामाणिकपणाने करत आलेले ह्याच्या पुढे सुद्धा प्रामाणिकपणाने करणार शिवाजी महाराजांचं शाहू महाराजांचा आदर्श घेऊन चालणार हे संभाजी छत्रपतींनी तसंच चालणार आणि म्हणून मला स्पष्ट तुमच्या पुढं या गोष्टी बोलायच्या होत्या अनेक ना सगळ्यांनी माझ्याबद्दल जे मी काही बोललो ते बोललेच सगळे आणि तुम्हाला काय विषय प्रश्न असतील तर आपण मला विचार मत आहे तुम्ही मला विषयाकडला येऊनच का दिलं काय येऊन दिलं मला प्रश्न का का परीक्षा बघितली तुम्ही तुम्हाला द्याच होता ना निर्णय निर्णय द्याच होता ना तुम्हाला आज का का की अतिक्रमण आजपासून आम्ही मुक्त करू आम्ही अतिक्रमण काढू काय एवढं काय माझी परीक्षा बघितली तुम्ही काय शुभक्ताची परीक्षा बघितली कोल्हापुरामध्ये दंगल घडली होती तशीच दंगल सदृश्य परिस्थिती तिथं निर्माण झाली होती होते बहुतांश मिरज सांगली आठपाडी या होते म्हणजे प्रशासनाला किंवा या राज्य सरकारला तशीच परिस्थिती निर्माण करण्याची होती का प्रशासनाने याचं संशोधन करायला पाहिजे याचा विचार करायला पाहिजे आम्ही प्रामाणिकपणे मी प्रामाणिकपणे गेलो मी प्रामाणिकपणाने सांगत होतो की तुम्ही निर्णय घ्या शिव बघते येणार आहेत हा विषय असा नाही हा विषय अनेक अनेक वर्षापासून चालू आहे मी आलोय दीड वर्षातच का परिस्थिती तुम्ही निर्माण करताय येईल तिने विचार करायला पाहिजे या सगळ्या गोष्टीचा वेळ होता त्यांच्या हातात हे आंदोलन पुढे असं दिसतंय मुख्यमंत्री किंवा पाटील यांची काही बोलणं झालं होतं तर अशी माहिती पुढे की मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं करून दिलं होतं तरी देखील हे आंदोलन पुढे गेलं असं कोण म्हटलं चर्चा सुरू आहे ते चर्चा केली त्यांनी मला सांगावं मी बोलतो बघायची हाच माझा मुद्दा आहे मी त्याला सम समर्थन केलेलं नाही आहे ह्याचा निश्चितपणाने त्याच्या खोलात त्यांनी जावं आणि खोलात जात असताना हे का घडलं कशामुळं घडलं ह्याला जबाबदार कोण आहे प्रशासन हात वर करू शकत नाही हे काय काय घडलंय म्हणून ही परिस्थितीच काय निर्माण झाली तुम्ही काय केलंय तुम्ही आत्मचिंतन करा ना तुम्ही या दीड वर्षात का केलं नाही आज तुम्ही जर तुम्ही हे देऊ शकता आज तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी आदेश देऊ शकता मग हेच तुम्ही वर्षात का केलं नाही काय म्हंटल काही मला माहित नाही मी सरकारची बाजू मी काय मांडू शकणार नाही किंवा प्रशासनाच्या मनात काय होतं मला सांगता येणार नाही पण हा प्रश्न माझाच आहे की मी येणार होतो त्यांना माहित होत पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला जर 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 हा जसं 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 धनंजय म्हंटले की पालकमंत्री पालकमंत्री जर हे माहित होत की परिस्थिती तिथं म्हणजे संवेदनशील होऊ शकते मग त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता माझ्यावर गुन्हा नोंद केलाय का सर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघलो शाहोवाडी पोलीस स्टेशनला निघालो आता इथूनच निघतो शाहडी पोलीस स्टेशनला नाही पण मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोललोयच मी काल बोललोयच मी नहीं नहीं हा नाही हे बघा हे काम प्रशासनाचं आहे हा शिवभक्तांचा आक्रोश होता हे त्यांना कल्पना होती शिवभक्तांचा आक्रोश का होता त्याचं सुद्धा त्यांना गांभीर्य होत मग तिने सिस्टम का लावली नाही का सिस्टम लावली नाही मी स्वतः तिथे येणार आहे हीच हीच मोठी बातमी हेच हे हेच पॉइंट तुम्ही गांभीर्याने घ्यायला पाहिजे होता अशाच ताज्या अपडेट साठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा